सुटला गड क्रमांक या मैदानातील त्रेचाळीस सुटला आणि त्रेचाळीस मध्ये किती जण बाद झाली. सुंदर अशा गाड्या पळत आहे. माईक बंद केल्यामुळे असा वाकडा चालला होता तो सरळ झाला, आणि आता तसाच लागून लागून बैलाला सुद्धा बाहेर घालावा असता. त्रेचाळीसचा निकाल सांगा. घ्या त्रेचाळीसचा निकाल घ्या. पाठीमाग चव्वेचाळीस सोडायचा आणि सेमीचे बैलगाडी मालक आपण स्टेजकडे यायला सुरुवात करायची आहे. सगळे सेमी एकदम खाली जाणार आहेत.
पावती नंबर एकशे सेहेचाळीस तिथं बघ.
गड क्रमांक.